सर्वांचं स्वागत.
हा शास्त्री चला.
आज आपण श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडाच्या नारळी सप्ताहामध्ये आलेलो आहोत.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण,
वैकुंठवासी स्वामी निगमानंद बाबांची जन्मभूमी म्हणजे मौजे
राधा गोपाल कृष्ण,
नांदेवली या गावामध्ये गेल्या सात दिवसापासून भव्य स्वरूपामध्ये अखंड हरिनाम सप्ताह पार पडत आहे आणि या सप्ताहाची आज
राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह वाढताना आपल्याला दिसून येत आहे.
ए खाली बसा रे तुम्ही. राधा कृष्ण गोपाल कृष्ण,
आज आपण या ठिकाणी पाहत आहोत
वा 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 वा.
या सप्ताहाच्या निमित्ताने आलेले संत महंत वारकरी या ठिकाणी आनंद लुटत आहेत.
राधा कृष्ण गोपाल. भीष्मा खाली बस. गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडाचे मठाधिपती तथा श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडाचे मठाधिपती महंत जनार्दन बाबा, त्याचबरोबर ब्रह्मनाथ संस्थानचे मठाधिपती महंत रामेश्वर महाराज हे या ठिकाणी फुगडी खेळून आनंद लुटत आहेत आणि तुम्हा आम्हा सर्वांना
वा वा क्या बात. राधा कृष्ण टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
एक मानवांसाठी जीवन कसं आनंदित जगावं याचा एक संदेश देत आहेत.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेवा पंढरीनाथ भगवान की जय.
आपण पाहतात हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित आहेत.
आरती कर स्वामी, चला स्वामी.
अरे फुगडून काय ओवळीलं नाही काही नाही, काय लोक रे.
हा ना, नाही ते नाही ना, काही नाही एवढं
हा हो ना, जरा ढिला ढिलाच कार्यक्रम चाललाय.
झाला का कार्यक्रम? होय,
राधा हा
चला चला, बारीक बारीक घ्या.
गावातल्या ज्या जोड्या आलेल्या असतील त्यांनी आपापल्या जोडीसह दहा मिनिटं गावकऱ्यांना वेळ दिलेला आहे. पंचक्रोशीतली जरी जोडी असेल तरी त्यांनी लवकरात लवकर आपल्या पतीसह आपापल्या पतीसह जोडीने या ठिकाणी फुगडी खेळायला यायचे. हा, उदाहरणार्थ आमचे लव महाराज, त्यांची मंडळी किंवा कोणी इतरही गावातले कार्यकर्ते, विठ्ठल भाऊ, आप्पा जे असतील आपापल्या जोड्या घेऊन या.
या ठिकाणी माऊली संस्थानचे मठाधिपती उद्धव महाराज शास्त्री, त्याचबरोबर हनुमान चैतन्य महाराज यांची या ठिकाणी फुगडी
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
चालू आहे.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
सर्व भाविक भक्त आनंदाने या फुगडीकडे पाहत आहेत.
कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
त्याचबरोबर
राधा कृष्ण राधा.
गोपाल कृष्ण.
त्याच भक्त हरिभक्तपरायण गणेश महाराज आवडे, त्याचबरोबर हनुमान महाराज चैतन्य शास्त्री या ठिकाणी फुगडी खेळत आहेत.
वा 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 वा, छान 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 छान.
दमन
क्या बात है, दमन दमन दमन.
फुगडी दमानी होऊ द्या, गडबड नाही, गडबड नाही. चला आपापली जोडी जोडीने फुगडी खेळायची. कर्ममंडपामध्ये चार फेरे आपल्या जोडीसह फिरण्याचा आनंद आहे. चला चला चला, लवकरात लवकर दहा मिनिटाची वेळ आहे. वा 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 वा
वा वा.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल. चला पंचक्रोशीतले जोड्या असतील जोडीने तरी त्यांनी सुद्धा फुगडी खेळण्याकरता या. गावातील मंडळींनी सुद्धा ज्यांच्या ज्यांच्या जोडीसह या ठिकाणी विद्यमान आहेत त्यांनी लवकरात लवकर फुगडीसाठी चला.
या ठिकाणी मृदंगाची साथ मिळत आहे. हरिभक्तीपरायण मनोहर महाराज रायते यांची या ठिकाणी उपस्थिती आहे आणि आपल्या मृदंगाच्या सेवेतून भाविक भक्तांना मोठी भुरळ घालत आहे.
राधा कृष्ण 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 राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधे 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 हरी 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 हरी.
श्री राधे.
वा. जोड्या संपल्या काय?
अरे जोडे संपले काय?
आल्याच नाही का जोड्या? संध्याकाळी हरिपाठाच्या टायमाला आपापल्या जोडीने दहा मिनिटं फक्त. राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल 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 राधा वा वा.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण बालकृष्ण गोपाल गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
हरी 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 हरी. आता वेळ होत आहे तरी याच ठिकाणी फुगड्याचा कार्यक्रम स्थगित करण्यात येत आहे. उर्वरित फुगड्या संध्याकाळी हरिपाठ झाल्याच्या नंतर दहा मिनिटं वेळ फुगड्यासाठी देण्यात येईल. तरी आपापल्या जोडीसह या ठिकाणी फुगडीसाठी आवर्जून उपस्थित राहायचं आहे. रामकृष्ण हरी. चला माऊलीचा अभंग घ्या. हरी.
ये तुझी नवाये नगा देव राया.
आ बहु आवडते.